जरा सांगते घेऊ ना.
अशीच थांब ना.
ये मम्मी बाजूला तू.
दुरू, इथे नको येऊ.
नका डायरेक्ट आपटू.
अरे आपल्याला काय नाही, पण ते फुटलं तर पाहिजे. माझ्या हाताला लागतं.
कारक पकड.
Very good.
नारळ चांगला होता, तुम्ही पाण्याने ठेवायला.
मस्त.
तीस रुपयाला हाफ किलो.
मोठी घ्यायची होती ना.
दोन घेतल्या.
का?
दोन दिले.
आज रुहीला आवडतं म्हणून कलरफुल बिर्याणी केली आहे. तिला जाम कलरफुल लागते म्हणून कलरफुल केली, बरोबर? हां.
रुहीला विचारू बिर्याणी कशी आहे?
बघा रुही एक साईडला बसली पण एक खायला बिर्याणी, बिर्याणीची हावरी.
कैसा लग रहा है?
रुहीला बाहेर खेळायला नाही पाठवली म्हणून फुगली आहे ती. आता थोड्या वेळाने आमच्या घरामध्ये पूर येणार आहे. रुही रडून रडून.
चल बाबू.
मज्जा आली. गेली असते आता डायरेक्ट गडंग गडंग
तर आता आम्ही तिघी जणीच चाललोय,
जत्रेत.
जत्रेत. बघा काय अवतार. जेवू, जेवल्यानंतर सांगलो जत्रेत जायचं.
जेवून चाललो आम्ही जत्रेमध्ये. जरासे उंडगू जत्रेत. पाळण्यात तर काय बसणार नाही कारण की दुसरं कोणीच नाही, तिघीच जणी आहे.
मी बसेल, मी बसेल,
दिव्या एकटीच बसणार आहे, मी तर नाही बसणार.
हिला बसायचं हिला. मी बसेल दीदी सोबत.
आणि रुही पण बसणार आहे,
पण मी जेवली, मी बघते जर बसली तर बसते, नाही तर नाही बसणार.
नाही तर उलट्या करेल ती पाळण्यात.
जेवल्यानंतर मी उलटी करू शकते. तशी आज मी माझी फेवरेट वस्तू खाल्ली, सो मला माझ्या उलटी काढून बाहेर नाही काढायचे.
ठीक आहे, चला आता आम्ही जत्रेत गेल्यावरच भेटतो.
बर्गर खाली असेल पक्का.
रिक्षात बसले आणि चाललोय.
आम्ही आता पोहोचलोय जत्रेत आणि रुही बसली पाळण्यात.
आकाश पाळण्यात बसले.
रू
रू इथे बघ,
ए बाबू गेली गेली, घाबरली
मग अशी जोरात घेतला ना नी फर्स्ट.
नाही, ती दोघं टांगली ना.
हा अजून जोरात घेतील बघ ना, तेव्हा रुईची मजा बघूया. रुईच्या बाजूला पार्टनर पण बसवला. रुई मम्मा मला याच्यात बसायचंय.
दिव्या याच्यात बसत का विमानात?
हा मी याच्यात मस्त, माझ्या वजनात लोडका एक बाजूला. मला पण बसायचं त्याच्यात, बसवणार नाही. जोरे जोरे निघते, फास्ट घेतले ना. आईच्या गावात ती पण रुई जुनी
बिपिन बोट में बैठी
घ्यायची नाहीत काकूला नाटक करायचं.
नाही, लय किडी असतात, मी नाही घेणार.
योग ना, पैसे आला माणूस आला आपल्याकडं.
यो टॅटू काढायचा आहे,
ए डोकरी आम्हाला टाकू नको.
चला टॅटू काढायचा ना. रू काढ ना तुझा, माझं नाव काढ, मी तुझा काढलाय ना. काढते का?
लाशा नको बाबा.
हो काय घेताय?
आम्हाला टाकून जातो, काही काम नाही त्याला.
हे सगळं खायचे आयटम. त्याला जर दिला ना तो अख्खा इथंच चाटत बसेल सगळा.
गाडी.
नाना चावला संकट सगळा खाईल.
रुहीने काय घेतलंय दाखव.
हे बघा, हे घेतलंय.
ए हे बघ, हे बघ,
हे बघा काय शॉपनर आहे हो.
हा, रुहीने हे घेतलंय.
कुठे शॉप करायचं मला नाही माहिती.
हे बघा, आमच्या खाताना व्हिडिओ करते स्वतः. बघा, अख्खी ताटली घेतली त्याच्याकडनं.
अरे मम्मी,
नुसता पापड नको हो, ते खाल्लंयच तुम्ही मगाशी. शी. रुही, तुम्ही काय घेतलं? हे बाई शेंगा नाही, काय नाही.
शॉपनर.
स्कूल चालू व्हायच्या पहिलेच, स्कूल चालू होईपर्यंत नाही ठेवलंस ना तुम्ही बघ.
आम्ही शाकूनी का
खा खा खा.
या खायला तुम्ही पण.
आ, च्या जत्रेत बघा दोघांनी अख्खी प्लेट खपवली. येतोय बाबा, मी तरी ठीक आहे.
हाय.
तुम्ही काहीच नाही खाल्लास. चटणी घेतली त्या ह्याच्याबरोबर. काय बोलायचं.
तर चटणी मध्ये जाती.
मम्मी
या वर्षी काय एवढी जत्रा भरली नाहीये.
येस, नॉर्मल भरली आणि काही एवढी गर्दी पण नाहीये जेवढी दर दरवर्षी असते तेवढी.
हा, गर्दी नाही असं. तिला रुईला ह्याच्यामध्ये एरोप्लेन मध्ये बसायचंय.
काय नाही, मग अशी आकाश पाळण्यात बसलेली बघ तिची मजा.
याच्यात बसायचं का ग?
बसते का नक्की? चल मग बस आता काय.
एक ना
यो एकटाच फिरायला आलाय जत्रेत. बघ, ऐकायला नाही ते त्याला.
आला नसता तरी चाललं असतं ना, पण
आम्ही तिघी बरोबर आलेलो
नुसते आले तर आम्हाला कशाला असं समोर.
समजा, म्हणून नाही त्याला असं वाटतं ना आपण आलो नाही म्हणून तो एकटाच फिरतोय जत्रेत. असं आहे तर उद्या ये आणि पूर्ण दिवस जत्राच फिर. हा, उद्या लास्टचा दिवस. निकिता आपलं काही फरक नाही पडत अशी रडते.
हा, मी स्वतंत्र आहे.
स्वतंत्र आहे. बघ एकटाच, बघ बघ कसं चालतंय. ए डोकरे इकडे बघ, पोट बघ, पोट बघ,
आता सोबत चाललं नाही एका वेळी असं झालं, काय फरक काय पडलं?
बघ आता पोट बघ. हे बघ, हे बघ, बघ आता फुकट नुसतंच ऐकायला लावतोय यो सगळ्या.
चला आपले आपण फिरू.
असाच आहे यो.
आपण असं समजू आपल्याला कोण नाही आलं. असे पण निघताना आपण असेच निघलेलो ना, तिघीच तिघीच निघलोय.
तशी पण हा असेच निघलेलो. नाही तर काय. हा हा हा.
रुई बसते का रिक्षामध्ये?
नाही.
बस ना. रितला आणायला लागेल रिक्षामध्ये बसायला.
हा तो बघ, तो मस्त वाटतंय बघ. याच्यात बसायला सांगतो नाना, नाना बसत नाही,
बसा ना प्लीज.
नाही घाबरतो.
नाही बसत
दिव्या बारकी झाले. ही खेळणी घेते दिव्या.
हंडा खालची हो का? हंडा खालची.
कोणला कन्यादान करायचंय बोला? काय पाहिजे? मांडली कोपरला आहे ती काय ग? चल.
कलरची चॉईस कर.
ही बघा दिव्या बघ, तिच्या डोकरीला बसवली बघ त्याच्यात.
बोल ना, तिच्या मला जास्त पैसे. पण मी इथं नाही बसणार त्याच्यात. काहीतरी रिस्की पाहिजे का नाही? मग मला मस्त का विचारायला याच्यात.
विचार
ए नाना, मला मस्त का विचार.
काय बोलला?
बिड्डा
थांब, ते थांबू दे ना, थांबल्यावर बसवायचं. हे परी विमानात बसते. थांब, ते भीती वाटेल, उडी बिडी मारते ना तुम्ही.
घाबरत नाही मी तिला तर.
हा हा थांबते. ते थांबलं का मग बसवतो.
चल आता.
तो बोलतो वर जाईल एवढं वर.
<laughs> निकलते.
ए रुही, हे घे तुला. तुम्ही भरवा तिला.
का
आम्ही नूडल्स खातो. भरवा ना दादा तिला.
रुहीने हे घेतलंय, काय आहे?
दे एक नूडल्स बरोबर.
मंचुरियन चिल्ली.
एक नूडल्स द्या.
आणि तिला त्याच्यात पोट नाही भरलं, तिला नूडल्स खायचे.
नाही तिला नाही, मला मला मला
तुला तुलाच बोलली मी, तुलाच. हो ब पोरीला घेतलाय, यो खातोय. उडी कसं मारली?
आला.
कशाला बर व्हिडिओ मध्ये खातेस?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हात मग घे,
आता दिव्या आणि मी.
हे खाव. बघ तू खाऊन बघ, मग मी स्पून घेईन. और एक चमच दे ना.
काल काय यावे.
एक पाणी वाढलं का?
तर आम्ही आलो जत्रेतून घरी आणि समोर चंद्र कसला एक नंबर दिसतो.
हे बघ, हे बघ.
ओ तुमची व्हिडिओ आली आता, सॉरी.
चलो.
एवढं जुना माझा खांदा दुखायला लागला माझा. जोकरच आहे एक नंबरचा. हे बघ रुई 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 कशी झाली बघ. रुई.
चला आता तुम्ही वरती जा.
ती बाहेर चालली.
चला आता आम्ही पोचलोय घरी.
बसलो.
या दोघींना वरती पाठवते आणि मला जरा सामान न्यायचं म्हणून मी परत चालली दुकानात.
काय ना उडवायचे ते.
ए उंडग्याला नाही चाललो आम्ही, बाहेर चाललो.
सामान दे, सामान दे.